उर्दू भाषेला विरोध नाही, पार्थ पवार जमीन घोटाळा यासह अनेक राज्यातील विविध प्रश्नांवर विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहूयात.
मी कालच केलेलं आहे. तसं मी काही उर्दू भाषेला विरोध करणारा नाही एक, पण भारतीय जनता पार्टीची वृत्ती हीच. उर्दूचं बॅनर समजा आम्ही केलं असतं, शिवसेनेनं केलं असतं किंवा काँग्रेसने केलं असतं तर किती गजब झाला असता. म्हणून मी उपरोधाने केलेलं आहे की भारतीय जनता पार्टीने केलेलं उर्दू चालतं, पण एखाद्या वेळेस काँग्रेसने किंवा आम्ही शिवसेनेने केलेलं उर्दू काही चालत नाही. आणि म्हणून मताच्या लांगुल चालना पाहिजे. शेवटी तुम्ही सुद्धा उर्दूचा आधार घेताय, मग उर्दू कोणाची भाषा आहे, काय भाषा आहे? आणि म्हणून मी त्या अर्थानं ते भूमिका मांडलेली आहे. बाकी त्याच्यात फार उर्दू भाषेला मला वाटतं उर्दू भाषा चांगली भाषा एवढंच म्हणेल. हे तर दुर्दैवी आहे खरं तर. मराठी माणसांसुद्धा एवढं कच्चं राहू नये आणि एवढं पॅनिक होऊ नये, तशाच तसे उत्तर देण्याची भूमिका घेतली पाहिजे इतकं आत्महत्येपर्यंत. तो भाषेहून जर एवढी मस्ती असेल तर ती मस्तीसुद्धा जिरवली पाहिजे. आता तुम्ही सांगताय, सत्यता मला माहिती नाही, परंतु आताच्या स्थितीत कोण काय करेल याचा भरोसा नाही हेही सांगता येईल. कोणत्याच विषयाची शाश्वती नाही. अनिल देशमुख हे माननीय शरद पवार साहेबांसोबत निष्ठेनं राहणारे आहे. जेल पत्करली त्यांनी, म्हणजे खरं तर काही गुन्हा नसताना तुरुंगात जाणं त्यांनी पसंत केलं. आणि याच लोकांनी त्यांच्या छोट्या नातवाचं सुद्धा ईडीने इन्क्वायरी केली होती आणि त्यांच्याशी संगनमत असणाऱ्याबरोबर जाणं सलीलने सुद्धा मला असं वाटतं हे चुकीचं होईल. पण तो आत्ताच्या घडीला तत्व, विचार, जुन्या काही गोष्टी याला कोणी महत्त्व देत नाही, ही स्थिती सुद्धा येऊन ठेपलेली आहे. खरं तर आपण म्हणतो ना, सत्य परेशान हो सकता है, हार नहीं सकता. थोडीशी वाट बघावी लागते. तो पेशन्स, सोशिकपणा, सहनशीलता थोडीशी कमी बऱ्याच जणांमध्ये झालेली आहे. आणि मला असं वाटतं सहनशीलता ठेवली पाहिजे आणि सत्ताच हे काही सर्वस्व नसतं, हेही जर विचार लक्षात ठेवलं तर योग्य होईल. ठीक आहे, पण ही सत्ता शब्द आता माझ्याकडे चांगला घाणेरडा आहे, <laughs> तो तो बोलणं योग्य नाही. सत्ता म्हणजे एक लालच आहे. ठीक आहे, सत्ता आवश्यक असते, परंतु सत्ता नसली म्हणजे काहीच होत नाही असाही अर्थ आपल्या देशात असेल, जगात असेल. नेल्सन मंडेलांनी लढा दिला, महात्मा गांधींनी लढा दिला, जॉर्ज फर्नांडिसनी लढा दिला, जयप्रकाश नारायणांनी लढा दिला, हे काय सत्याचेच लढे होते ना.
नगरपालिकांमध्ये नेत्यांचे ना नातेवाईक बिनविरोध निवडून आले. मला कळलं असेल, मुख्यमंत्र्यांचा नातेवाईक निवडून आला, त्यानंतर जळगावच्या जामनेर नगराध्यक्षपदी भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नीची बिनविरोध निवड झाली. सगळे उमेदवार रावलांची आई.
रावलांची आई निवडून आली, राजन पाटलांची सून निवडून आली. पण तू हे विजय फार जनतेच्या मनातले विजय नाही आहे. हे विजय सत्ता संपत्तीचे विजय मेजॉरिटीनं धाक दपटशाचे विजय आहे. आता ते राजन पाटलांची सून जी उभी होती तिथं जी अजितदादाच्या पक्षाची एक भगिनी उभी होती तिला फॉर्म भरायला सुद्धा पोलीस संरक्षण घ्यावं लागलं. याच्यातच लोकशाही कशा पद्धतीनं आत्ताच्या घडीला तडफडते हे दिसत असेल. आणि नगराध्यक्ष बिनविरोध निवडून येणं म्हणजे फार मोठं तीर मारणं असं मी समजत नाही. थोडासा विरोध या सगळ्या गोष्टीत असलाच पाहिजे. म्हणजे माणूस आपण म्हणतो निंदकाचे घर असावे शेजारी, शेजारी असलंच पाहिजे. परंतु यांना हे निंदकही सहन होत नाही आताच्या घडीला. आणि म्हणून ज्यांनी फॉर्म भरलेले त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं साम दाम दंड भेद वापरून बऱ्याच ठिकाणी या गोष्टी घडलेल्या आहेत.
दबाव कोणाचा?
यंत्रणाच आहे, सत्ता आणि संपत्ती, बाकी काय. विरोधी पक्षाचा काय नाही होत एखादा बिनविरोध. त्या विरोधी पक्षाची ताकद नाही का? सगळ्या महाराष्ट्रात यांचीच ताकद आहे का? पण नाही, सत्ता आणि संपत्ती यांच्या सोबत आहे म्हणून या गोष्टी होतात.
काल आरोपी शीतल तेजवानी त्या प्रकरणामध्ये काल चौकशीला गेली होती, पोलिसांनी बोलवलं होतं. आता त्यावर आरोप होता की तिला प्रचंड व्हीआयपी ट्रीटमेंट दिलं, म्हणजे दिवसभर छान व्यवस्थित आली, बसवून ठेवलं वगैरे वगैरे वगैरे, व्हीआयपी
<laughs> खरं तर चौकशी करतात हेच मोठं भाग्य असं म्हणावं लागेल आपण. नाही तर पार्थ पवार जसा नाही तसे शीतल तेजवानी पण नाही असं अजून म्हणायची वेळ अजून आली नाही.
ट्रीटमेंट.
मला असं वाटतं ती सुद्धा येईल काही दिवसांनी. त्यामुळे चौकशी झाली हेच मोठं भाग्य. आता ती चौकशीचा तो फार्स असेल पण सत्यता काही लपणार नाही. ज्या चौकशीतून बाहेर आली या गोष्टीचं उत्तर तर सरकारला द्यावंच लागणार आहे. कोणी न्यायालयात गेलं, विधिमंडळ आहे, या सगळ्या ठिकाणी सरकार मला असं वाटतं याच्यातून पार्थ पवार तर सुटणार नाहीच काही जरी झालं तरी.
तुम्ही सातत्याने
नव्याण्णव टक्के पार्टनर असणारा याचं पा याचं नाव असलंच पाहिजे. एक टक्का पार्टनर. उद्या मला सांगा एखादी कंपनी मी स्थापन केली, मी zero zero point one percent त्याच्यात राहिलो आणि एखाद्याला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पार्टनरशिप दिली तर गुन्हा माझ्यावरच दाखल होईल. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णवला कसा सुटेल? पॉईंट वन पर्सेंटवाला किंवा एक टक्कावाला हा काही नव्याण्णव टक्क्याच्या परमिशनशिवाय काहीच गोष्टी करू शकतच नाही. शेवटी से नव्याण्णव वाल्याचाच असतो. शे आता शेअर्स असेल, वाटा असेल, हा फिफ्टी वन फोर्टी नाईन का ठेवतात?
का ठेवतात? फिफ्टी फिफ्टी का नाही करत? याचाच अर्थ नव्याण्णव टक्केवाल्याला वाचवलं जातं हे सत्य आहे. पण हे सत्ता तोपर्यंत हे नंतर उद्या कधी येईल आणि कधी कोणाला उचलतील याचा भरोसा राहणार नाही. माध्यमातून अशी चर्चा होत असते. प्रत्यक्षात पक्षामध्ये काय चर्चा चालू आहे, कशी चालू आहे, हे काही माध्यमांना काही या सगळ्याच गोष्टी काही कोणता पक्ष सांगत नसतो. त्यामुळे आता ही गोष्ट समोर आलेली आहे, हे सत्य जरी असलं तरी आधीच्याही गोष्टी सत्य होत्या असं म्हणता येणार नाही. तिन्ही पक्ष, विशेषतः शिवसेना, पवारसाहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस, ही सर्व याच्यामध्ये एकत्रितरित्या बऱ्याच ठिकाणी, आता नगरपालिका खूप ठिकाणी एकत्रित लढतो, एखाद्या ठिकाणी होत नाही म्हणून काय सगळं संपलं अशातला अर्थ नसतो. पण आत्ताच्या घडीला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिंदे गट आणि अजित पवार गट यांची जी मस्ती जर संपवायची तर सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे, नाही तर मग ही मस्ती सहन करा.